म्हणजे ह्या टायगरो की सेना आहे, इथं वाघांची सेना आहे. तर हे बारक्या बारक्या गोष्टी कारण पस्तीस चाळीस वर्ष हिच्यातच घातले असल्यामुळे मी या गोष्टी मी बारीक बारीक लक्ष देत असतो. पण काही वेळेस मला भावना प्रकट करता येत नाही, काही वेळेस करता येते, काय केलं भावना प्रकट करता येत नाही, काही वेळेस करता येते. काय केलं लोकांना असं वाटतं मी गुलाब उलिडा करतो, राजा मी तुला बघता बरोबर समजून जातो तू माझ्याकरता काय करणार. पण मला कसं आहे, सांगता येत नाही, सहनही होत नाही. प्रॉब्लेम ये है भाई. त्यामुळे विनंती आहे.
येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि अजितदादा राष्ट्रवादी यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात निवडणुकीच्या तयारीने आम्ही सर्व मंडळी कामाला लागलो आहोत. शिवसेनेच्या वतीने मागच्या आठ दिवसापूर्वीच शिवसेनेचे निरीक्षक असतील आणि प्रभारी असतील यांच्या नियुक्त्या आम्ही शिवसेनेच्या वतीने त्या ठिकाणी जाहीर केल्या. शेहेचाळीस प्रभारी आणि एकशे तेरा निरीक्षक एकशे तेरा विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही आतापर्यंत पहिल्या टप्प्यामध्ये नेमणुका केलेल्या आहेत. पुढच्या टप्प्यामध्ये पूर्ण राहिलेल्या नियुक्त्या सुद्धा त्या ठिकाणी पूर्ण होतील आणि शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी यांच्या वतीने प्रत्येक मतदारसंघ हा पिंजून काढण्याचा आम्ही शिवसेना महायुतीचा कार्यकर्ता म्हणून आम्ही करणार आहोत.
इथे लावल्या
दरवेळी जर बंडखोरी जर भाजप बंडखोरी करत असते विधानसभा निवडणुकीमध्ये, या संदर्भात तुमच्याकडे नेमकी काय माहिती आहे आणि यावर आपला पर्याय काय असणार आहे शिवसेना?
हा, आणि काय लोक साहेबांचा वरती होता, वरती असं तो असा
मागच्या कालखंडामध्ये काय झालं ते पुढच्या कालखंडामध्ये शंभर टक्के होणार नाही, कारण ह्यावेळेस महायुती जी आहे एकदम भक्कम आहे. आणि मागच्या वेळेस पण मी सांगितलं होतं की ह्या मतदारसंघामध्ये संपूर्ण उत्तर महाराष्ट्र असेल, महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार आहे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता झोकून देऊन काम केल्याशिवाय राहणार नाही आणि ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार आहे त्या ठिकाणी आमचा खालचा तळागाळातील कार्यकर्ता, शिवसेनेचा कार्यकर्ता झोकून देऊन प्रत्येक सीट निवडून येण्यासाठी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे.
अरे इथे गर्दी आहे ना,
जागा वाढवून मिळण्यासाठी विचार व्यक्त केला गेला आहे निलेश पाटील जिल्हाध्यक्ष.
किती जागांची तयारी?
सीट शेअरिंगचा जो काही विषय आहे, कुठल्या जागा कोण लढवणार आहे काय, हा जो विषय आहे तो शिवसेनेचे नेते असतील, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, फडणवीस साहेब, हे एकत्र बसून त्याचा आढावा घेतल्यानंतर कुणाची ताकद आहे त्या त्या मतदारसंघामध्ये शिवसेना आज ज्या प्रकारे आम्ही लढवतो त्या जागात आम्ही लढणारच आहोत. परंतु ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची ताकद आहे, शिवसेनेची ताकद आहे किंवा अजितदादा, ह्याचा सारोसार विचार केल्यानंतर बाकी जे काही जागा असतील त्याच्यावरती विचारविनिमय केला जाईल.
पण जागा वाढवून मिळाल्याची इच्छा मागणी आहे.
नाही, आज तर आम्ही महायुती म्हणून सर्व जागेवरती काम करतो आहे. प्रत्येक जी जागा आहे जी शिवसेना लढवते, भारतीय जनता पार्टी की अजित लढवतो, ही प्रत्येक जागा निवडून येण्यासाठी काम करतो आहे. सीट शेअरिंगचा जो विषय आहे तो मुख्यमंत्री आणि मुख्य नेते त्या ठिकाणी घेतील.
सर, सध्या तरी किती जागा दावा आहे आपल्याला?
नाही, असं का आज आम्ही सांगणार नाही, पण ज्या आम्ही आमचे जे काही उमे आमदार आहे त्या आमदारांच्या व्यतिरिक्त ज्या ठिकाणी आमची ताकद आहे, ज्या आम्ही लढलेल्या आहेत त्या ठिकाणी आम्ही पुन्हा एकदा तयारी करतोय.
भाजपने मागच्या काळात बंडखोरी केल्याचं पाहायला मिळालं होतं. आता एक नियोजनाची बैठक झाली जिल्ह्याची, त्यामध्ये पालकमंत्री जे जळगाव जिल्ह्याचे त्यांच्याकडे अखत्यारीत असलेल्या जलजीवन मिशनवरती आमदार मंगेश चव्हाण जे भाजप त्यांनी आक्षेप घेतला, त्रुटी दाखवून दिला, याच्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, त्यांचे काही गैरसमज असतील तर त्यांचे जे काही नेते आहेत भारतीय जनता पार्टीचे ते त्यांना नक्की समज देतील. आम्ही सुद्धा सांगू की त्यांना समज दिली गेली पाहिजे. आमच्याकडनं असं कुठलंही वक्तव्य जाणार नाही की जे महायुतीमध्ये काही खडा मिठाचा खडा पडला असं वक्तव्य आमच्याकडनं जाणार नाही. त्यांच्याकडनं असे काही वक्तव्य आले असतील तर नक्कीच आम्ही त्यांना समज देऊ.
पण स्थानिक पातळीवर जरी सगळं महायुती, वरिष्ठ पातळीवर महायुती, महायुतीमध्ये असताना पण भाजपचे जे आमदार आहेत त्यांच्याकडून आपल्या शिंदे गटाच्या मंत्र्यांची आता सध्या गोची केली जाते, कोंडी केली जाते असं वातावरण आहे.
अजिबात नाही, कोंडी अजिबात होत नाही. काही कामं झाले नसेल तर त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या असतील, पण जे काही चुकीचे असतील तर त्याचं काही त्यांचा पक्ष सुद्धा समर्थन करणार नाही. ते चुकीचं आहे, त्याचं समर्थन त्यांचा पक्ष केल्याशिवाय.
सर, जळगाव जिल्ह्यात कुठला कुठला आपण आढावा घेऊ?
आज जे काही जळगाव जिल्ह्यामध्ये पाच ठिकाणी आपले आमदार आहेत त्या पाच ठिकाणी तर आम्ही आमची तयारी पूर्ण केलेली आहे आणि इतरही ठिकाणी आमची इतर विधानसभा मतदारसंघामध्ये ज्या प्रकारे शिवसेनेची ताकद आहे आणि मी मगाशी सांगितलं आपल्याला की ह्यावेळेस आम्हाला कुठल्याही प्रकारे शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि अजितदादा महायुतीमध्ये लढत असताना ही युती एवढी भक्कम आहे की प्रत्येक जागेवरती निवडून येणारा उमेदवारच दिला जाईल.
शिवसेनेतून आपण बाहेर पडल्यानंतर सत्पूर पडली आणि त्यानंतर ती पहिलीच विधानसभा निवडणूक होती. तुमचे दौरे पण सुरू आहेत, पण काही परिणाम वाटतोय, काय चित्र वाटतंय सर नेमकं तुम्हाला दौऱ्यावर काही फरक पडेल असं वाटतंय?
मी आता गेले तिसरा दिवस आज माझा दौऱ्याचा आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिकपासून आम्ही सुरुवात केली, नाशिक, धुळे, आज मी जळगावमध्ये या ठिकाणी आलेलो आहे. पण प्रत्येक ठिकाणी हा शिवसेनेचा कार्यकर्ता सक्रियपणे काम करताना दिसत आहे.
सर, येणाऱ्या काळामध्ये शिवदूत अभियान राबवण्यात येणार आहे का?
शिवदूत आणि बूथ प्रमुख अभियान तर हे ऑलरेडी त्याच याच्यावरती आम्ही काम करतोय. प्रत्येक बूथवरती जो बूथ आहे त्या बूथवरती प्रत्येक ठिकाणी बूथ प्रमुखांच्या पुढच्या टप्प्यामध्ये बूथ प्रमुखांचे मेळावे असतील, इतर अंगीकृत संघटना असतील, यांचे मेळावे पुढच्या काळामध्ये आम्ही प्रत्येक मतदारसंघात घेणार आहोत.
त्याचे मेळावे घेणे.